भारतीय जनता पार्टीचा विजय असो. गिरीश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
फिर एक बार फिर एक बार
मोदी सरकार, मोदी सरकार, सरकार.
भारतीय जनता पार्टीचा एकच भाऊ फिर एक बार फिर एक बार जय श्रीराम.
विजय असो. गिरीश भाऊ. मोदी सरकार, मोदी सरकार.
गाव चलो अभियानांतर्गत आज बूथ क्रमांक साठमध्ये आमचे महेंद्र पाटील एक प्रवासी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. आमचे बूथ प्रमुख आदरणीय प्रल्हाद भाऊ आणि सर्व आमची युवा वर्ग या सर्वांच्या माध्यमातून आज गाव चलो अभियानाचा हा जो काही उपक्रम आहे तो आज आम्ही या गिरजा कॉलनीमध्ये प्रत्येक घरापर्यंत जे लाभार्थी जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम गाव चलो अभियानांतर्गत आपण करतो आहोत. आदरणीय मोदी साहेबांची ही संकल्पना गिरीश भाऊंच्या माध्यमातून राबवत असताना अत्यंत आनंद होत आहे, कारण की ज्या पक्षाचा मंत्र अंत्योदय आहे, अंतिम घटकाचा उदय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा तळमळीने काम करणार असतो. त्या पक्षातील हे सर्व कार्यकर्ते आज प्रत्येक लाभार्थ्यांपर्यंत जाऊन, प्रत्येक घटकापर्यंत जाऊन त्या ठिकाणी अंत्योदयाचा मंत्र त्या ठिकाणी देत आहोत. आपण बघत आहोत मोदी शासनाच्या काळामध्ये अनेक नवीन नवीन त्या ठिकाणी योजना आणल्या गेल्यात. त्या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजना असेल, जनधनची योजना असेल, आयुष्यमान भारत कार्डची योजना असेल, शेतकरी सन्मान निधी असेल, अशा विविध योजनांच्या माध्यमातून अंतिम घटकाचा उदय करण्याचं कार्य आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं आपलं सर्वांचं आराध्य दैवत श्रीरामप्रभूची स्थापना अयोध्येमध्ये त्या ठिकाणी विराजमान झालेलं आहे आणि आपल्या सर्वांचं स्वप्न साडेपाचशे वर्षापासून संपूर्ण हिंदुस्थानवासियाचं स्वप्न त्या ठिकाणी पूर्णत्वास आलेलं आहे. आपण बघितलं कलम तीनशे सत्तरच्या माध्यमातून एकोणीसशे एकावन्नपासून जी जनसंघाची भूमिका होती की एक देश में दो विधान, दो निशान, दो संविधान नहीं चलेंगे, तीच धुरा त्या ठिकाणी दोन हजार तेवीसमध्ये आपण बघतोय की कलम तीनशे सत्तरच्या माध्यमातून आपण ते हटवलं आणि संपूर्ण देश त्या ठिकाणी अखंड केला. हे फक्त मोदी सरकारच करू शकतो, हे फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच करू शकतो, कारण की ज्या पक्षाचं ब्रीदवाक्य आहे की प्रथम राष्ट्र, त्यानंतर पार्टी आणि सगळ्यात शेवटी आपण स्वतः. ज्या पार्टीचं प्रथम धोरण हे राष्ट्र निर्माणाचं आहे त्याचं यशाचं तोरण येत्या निवडणुकांमध्ये सुद्धा आम्ही लावल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो. आणि गाव चलो अभियान अंतर्गतमध्ये आज गिरजा कॉलनीच्या प्रत्येक घरादारापर्यंत आमचे हे सर्व युवा कार्यकर्ते जाणार आहेत. सर्व युवा घटक, सर्व महिला भगिनींपर्यंत, सर्व आमच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहेत. आणि गाव चलो अभियानाच्या माध्यमातून जो मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे की माझा अंतिम घटकापर्यंत विकासाची गंगा गेली पाहिजे, ती गंगा गाव चलो अभियानाच्या माध्यमातून जाईल, एवढं या ठिकाणी संतोषी मातेच्या मंदिराच्या समोर सांगतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो.